सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.
Sony Gifts, Sony Gifts.
चालीहा साहिब उपवास पर्वाचे समापन, गोदावरी तीरी भाविकांची पूजा, बहिराणा साहिबचे विसर्जन. सिंधी बांधवांच्या मोठ्या धार्मिक उपवास पर्वाचे भक्तिमय वातावरणात समापन झाले. 16 जुलैपासून सुरू झालेल्या चालीहा साहिब महोत्सवाची सांगता 24 ऑगस्ट रोजी नाशिक रामकुंडावर मोठ्या उत्साहात संपन्न झाली. मनोकामना पूर्ण करणारा हा चालीहा साहिब असल्याचे भाविकांची श्रद्धा आहे. समापन दिवशी 24 ऑगस्ट रोजी सकाळपासून नाशिक रोड येथील पूज्य झुलेलाल मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी महाराज प्रदीप शर्मा यांनी पूज्य बहिराणा साहिब आणि मटकीची विधिवत स्थापना करून भगवान पूज्य झुलेलाल यांची भाविकांच्या हस्ते पूजा केली. सकाळपासून सिंधी भजन गीतांचा कार्यक्रम सुरू होता. दुपारी 4 वाजता रामकुंडावर चालीहा साहिब उपवास पर्वाची सांगता. कार्यक्रमापूर्वी कलानगर येथील झुलेलाल मंदिरापासून महिला, पुरुष भाविकांनी डोक्यावर मटकी घेऊन नाचत गाजत मिरवणूक काढली. रथावर भगवान झुलेलाल आणि गणपती बाप्पा यांच्या वेशभूषेत कलाकार होते. रामकुंडावर बहिराणा साहिब आणि मटकी स्थापन झाल्यानंतर नंदू कारडा आणि बाबूलाल शर्मा यांनी सादर केलेल्या सिंधी भक्तिगीतांवर भाविकांनी नाचून चालिहा समापन पर्वाचा आनंद उत्सव साजरा केला. सायंकाळी महाराज प्रदीप शर्मा, महाराज मुकेश शर्मा, महाराज टिळे यांनी पूजन केल्यानंतर भाविकांनी गव्हाचे पीठ आणि विविध खाद्यपदार्थापासून तयार केलेले बहिराणा साहिब आणि मटकीचे गोदावरी नदीपात्रात विसर्जन केले. यावेळी आयोलाल झुलेलाल आदी धार्मिक घोषणा देण्यात आल्या. पल्लव प्रार्थना करून जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना करण्यात आली. रात्री झुलेलाल मंदिरात आरती संपन्न होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. भाविकांसाठी झुलेलाल मंदिरात दिवसभर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. 40 दिवस चाललेल्या या उपवास पर्वादरम्यान दर शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांमध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला. पूज्य झुलेलाल मंदिर, नाशिक रोड, चांदवड गुरुद्वारा, रेणुका माता मंदिर आणि धुलिया या विशेष धार्मिक यात्रेचे आयोजन उत्सवादरम्यान करण्यात आले होते. चालीहा साहिब महोत्सवाच्या भाविकांनी एकमेकांना भेटून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळाचे भगवान खारडा, सुरेश सुंदरानी, किशोर कारडा, रमेश भागवानी, दीपक तोलानी, मनीष भोजनानी, नंदू कारडा, प्रकाश धमेचा, हरीश थावानी, सुंदर रामचंदानी, नरेश पंजाबी, बंटी दासवानी, गिरीश नंदवाणी, चंद्रकांत भाटिया, श्याम मेघनानी, धर्मा आहुजा, पवन सुगंध, दीपक कटारिया आदी कार्यकर्त्यांनी गेले 40 दिवस परिश्रम घेतले. यावेळी किशन अडवाणी, शंकर जयसिंगानी, मुकेश वालेचा आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. रामकुंडावर परदेशातून आलेल्या पर्यटकांनी सुद्धा मुख्य आरतीमध्ये भाग घेतला. श्री झुलेलाल चॅरिटेबल ट्रस्टने सर्व भाविकांचे आभार मानले. सिंधी बांधवांचे कुलदैवत भगवान झुलेलाल मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम वर्षभर सुरू असतात, पण या चालिहा महोत्सवाला एक वेगळे महत्त्व असल्याचे महाराजांनी बोलताना सांगितले.
बोलो अमरलाल की जय, चालीहे वारे साहिब की जय, जय झूलेलाल. जैसे कि आप सब देख सकते हैं, आज चालीहे साहब की समाप्ति का दिन है।
चालीहा साहब जो है, ये 40 दिनों का उपवास, इसमें 40 दिनों का उपवास रखा जाता है। इन उपवास की जो शुरुआत है वो 15 जुलाई 2025 से हुई थी और आज 24 अगस्त 2025 को उसकी समाप्ति है। जो भी हमारे सिंधी भाई बहन हैं, उन्होंने विधि विधान से श्रद्धा पूर्वक इस उपवास को रखा और इसका पालन किया, विधि विधान के साथ पालन किया। 24 अगस्त आज का जो दिन है, आज उपवास की समाप्ति के दिन झूलेलाल मंदिर में सुबह से लेके तो रात तक बहुत सारे रंगारंग कार्यक्रम किए जाते हैं। सुबह सबसे पहले भगवान झूलेलाल जी का नाम लेके, बहराणे साहब की पूजा करके, आरती और पलव पहन के इन कार्यक्रमों की शुरुआत की जाती है। शाम के समय पंचवटी गोदावरी के तट पे भगवान झूलेलाल जी का भजन कीर्तन किया जाता है। उसके बाद आरती, पलव पहन के अक्खा पहना जाता है और अक्खे के बाद जितने भी हमारे भाई बहन जिन्होंने उपवास रखा था, उस उपवास की समाप्ति की जाती है। भगवान झूलेलाल जैसे हम सबके ऊपर आशीर्वाद रखते हैं, उसी तरह से हमारे ऊपर उनका आशीर्वाद हमेशा बना रहे। बोलो अमरलाल की जय।